मी पार्थ द्रोणाचा केला याने धनुर्वेद मज दिधला ताने उपकारे काय आभारेला वधी तयाचे. मी पार्थ द्रोणांनी तयार केलेला त्यांचा शिष्य आहे. त्यांनीच मला धनुर्विद्या दिली. त्या उपकारांनी बद्ध होऊन मी त्यांचा वध करावा काय? जेथीचिया कृपा लाहीजे वरू तेचीच मनी अभिचारू तरी काय मी भस्मासुर. अर्जुन म्हणे अर्जुन म्हणाला, ज्याच्या कृपेने वराची प्राप्ती करून घ्यावी त्याच्यावरच मनाने उलटावे तर मी काय भस्मासूर आहे? देवा समुद्र गंभीर ऐकिजे वरी तोही हाच देखिजे परी क्षोभू मनी नेनीचे द्रोणाचिया. देवा समुद्र गंभीर आहे असे ऐकतो, तथापि तोही तसा वरवर आहे असे दिसते, परंतु द्रोणाचार्यांच्या मनाला क्षोभ कसा तो ठाऊकच नाही. हे अपार जे गगन वरी तयाही होईन मान परी अगाध भले गहन हृदय याचे. हे आकाश अमर्याद आहे खरे, पण कदाचित त्याचीही मोजमाप होईल, पण याचे हृदय अत्यंत गहन व अगाध आहे.